डांसबारवरील बंदी उठवली, आता बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवणार का, असा सवाल गाडा मालकांनी सरकारला केलाय. राज्य शासनाने काही दिवसांपूर्वी डांसबारवरील बंदी उठवली, परंतु शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे बैलगाड्यावरील कायमची बंदी उठवणार का, असा सवाल जुन्नर तालुक्यातील खामुंडी परिसरातील बैलगाडा मालक करत आहेत. गेले अनेक वर्षांपासून बैलगाडा शर्यत बंद असल्यामुळे गावच्या यात्रेत सध्या शुकशुकाट पाहायला मिळतोय. यात्रेनिमित्ताने अनेकांना रोजगार मिळत होता, तो देखील बंद झाल्यामुळे यात्रेतील आर्थिक उलाढाल सध्या मंदावल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळतंय. बैलगाडा सुरू करण्यासाठी अनेकांनी आंदोलने करून प्रयत्न केले, प्रसंगी राजीनामा देऊ असा देखील स्टंट केला, परंतु कुणालाही अद्याप यश आलेलं नाही. सरकारने ज्याप्रमाणे डांसबार सुरू केले त्याचप्रमाणे लवकरात लवकर बैलगाडा शर्यत सुरू करावी अशी मागणी बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन करत आहेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहूया.
गावी यात्रा भरेना, गावोगावी यात्रा भरेना, बांधून राहिलेत नंदी. गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी. बळीराजाचा आवडीचा खेळ, त्याचा झाला असा हा घोळ.
शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे बैलगाडा शर्यत. परंतु ही बैलगाडा शर्यत गेल्या अनेक वर्षांपासून या महाराष्ट्रामध्ये बंद असल्यामुळं बैलगाडा मालकांसमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांची मागणी काय आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
योगेश पांडुरंग बोडके, खामुंडी गावातला एक रहिवासी असून गेले अनेक वर्षापासून वडिलोपार्जित आमच्याकडं बैल आहेत. तर ती बैल आम्ही तिथून मागे शर्यतीला भरपूर प्रमाणात बरेच लांब लांबवरती गेलेलो आहे. पण गेले 5-6 वर्ष झाले बैलगाडा शर्यत बंद असल्यामुळे बैलांकडं सगळ्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलत चाललेला आहे. असं होऊ नये. जर सरकार डांसबारवरील बंदी जर उठवते तर बैलगाडा शर्यतीवरील बंदी ही लवकरात लवकर उठवावी, ही आम्हा सर्व तरुण मंडळी आणि गाडी मालकांची कळकळीची विनंती आहे.
खामुंडी गावचा रहिवासी असून, खामुंडी गावचा रहिवासी असून प्रसिद्ध गाडा मालक खामुंडी गावातील आहे.
आज सध्या गाड्यावरील बंदी असल्यामुळे आमच्याकडे पूर्वी 5 ते 6 बैलं होती, एक घोडी पण होती. परंतु बंदी असल्यामुळे आम्ही त्याच्यातली 2-3 बैलं विकून घोडीसुद्धा विकली, कारण यंदा असं दुष्काळ आहे आणि 5 वर्षे बैलं आम्ही अशी अनामत म्हणजे फार त्यांच्या खांद्यावर जू न ठेवता बैलं सांभाळलेली आहेत. परंतु या गाड्यावर बंदी असल्यामुळं बैलांचा सांभाळसुद्धा आम्हाला करता येत नाही. पूर्वी गाडी चालू होते त्या टायमाला आम्ही बैलां पूर्वी पण आणि आजही मुलाप्रमाणे बैलांना जीव लावतोय. आणि परंतु हे बंदी असल्यामुळं काही आम्हाला बैल विकायची पाळी आली. 5-5 लाख रुपयाची बैल आम्हाला 25-25 हजार रुपयाला विकायची पाळी आली. काही शेतकऱ्यांनी पार अशी माती मोल किमतीत बैल विकली. कारण याला सर्व कारण ही गाड्यावरची बंदी. गाड्यावरच्या बंदीनं कसं होतं, आमच्या यात्रेची शोभा वाढत होती. आमच्या यात्रेमध्ये मुंबईकर सर्व मंडळी पुणेकर यात्रेला आवर्जून यायची. परंतु गाड्यावर बंदी असल्यामुळं अलीकडच्या काळात यात्रे देवाकडं कोण डोकवतसुद्धा नाही अशी परिस्थिती झालेली आणि घाट असे आमचे ओसाड पडलेले आहेत. तरी आता ह्या गाड्यावरील बंदी पूर्णतः उठवायली पाहिजे असं 5 वर्षे चाललेले आहे, परंतु त्याच्यावर काय निर्णय ठोस होऊन बंदी उठत नाही. आता डांसबारवरली बंदी उठली पण गाड्यावरील बंदी कधी उठणार हे आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि गाडा मालकांचं ध्यास लागून राहिलेला आहे. याचा शासनाने किंवा कोणी त्याच्या संबंधित असेल त्यांनी याचा विचार करावा आणि गाड्यावरील बंदी त्वरित उठवावा अशी आमची सर्व गाडा मालकांची विनंती आहे.
सध्याच्या सरकारनं डांसबारवरील बंदी उठवली, परंतु या बैलगाड्यावरील बंदी का उठवत नाही असा सवाल येथून केला जात आहे. 2019ची निवडणूक अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे, परंतु अद्यापही bailgada सुरुवात झाला नाही. जो कोणी या bailgada शर्यतीवरती प्रयत्न करून तो bailgada सुरू करेल, जनता त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. कैलास बोडके, aapla awaj, खामोटी.